नमस्कार मित्रांनो, moneyplanच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. आजपासून आम्ही एक नवीन सिरीज सुरू करतोय SIP ज्ञान नावाने. तर SIP ज्ञान का बरं आम्ही असा शब्द निवडलाय, SIP education का नाही म्हणत आहे किंवा SIP knowledge असं का नाही आम्ही या सिरीजला शब्द दिलाय? तर त्याच्या मागे मुख्य कारण हे आहे की ज्ञान या शब्दाचा अर्थ आम्ही या प्रकारे बघतोय की आम्ही जी पण माहिती तुम्हाला शेअर करू किंवा करण्याचा प्रयत्न करू ती तुम्हाला वास्तविक आणि प्रॅक्टिकल मध्ये किती चांगल्या रीतीने युजफुल होऊ शकते या रीतीने आम्ही तुम्हाला ती कन्सेप्ट किंवा ते जे काही गोष्टी आहेत तुम्हाला आम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्या जमान्यामध्ये म्युच्युअल फंड बद्दल आपण बरेचशा कन्सेप्ट ऐकत असतो, बरेचसे ऑप्शन्स आपल्याला ऐकायला मिळतात, पण त्याबद्दलचं जे व्यावहारिक ज्ञान किंवा त्या गोष्टींचा व्यावहारिक वापर हे आपल्याला कदाचित बरेच वेळ समजत नसतो. आणि SIP ज्ञानच्या या सिरीजमध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही वेगवेगळ्या टॉपिकच्या रीतीने तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया SIP ज्ञानचा आजचा पहिला एपिसोड. आजच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत rules of 25 times retirement किंवा 25 पट रिटायरमेंटच्या फंडसाठी असलेला 25 पटीचा रूल काय, आणि दुसरं आपल्याला तो अचीव कसा करता येईल. जे पण आपण 25 पटीचा जो रिटायरमेंटचा फंड आपण प्लॅन करणार आहे त्याचं अचीवमेंट किंवा तो आपल्याला कसा प्रॅक्टिकली व्यावहारिकरित्या साध्य करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी काही जण आता शिकत असतील, काही जण नुकतेच कामाला लागले असेल किंवा काही जण मिडल लेवलला असेल किंवा काही जण अगदी रिटायरमेंटच्या जवळपास पण असू शकतात. कारण काही असो, मी जर तुम्हाला एक प्रश्न विचारला की तुमच्यापैकी किती लोकांना तुमची पहिली नोकरी आठवते किंवा पहिलं मिळणारा पगार किंवा पहिली झालेली सॅलरी किंवा पहिलं भेटलेलं इन्कम तुमच्या बिझनेसमधून, हे आपल्या प्रत्येकाच्या नक्कीच लक्षात राहतं आणि ते राहणं स्वाभाविक आहे, कारण ती आपली पहिली कमाई असते. जनरली असा पाहण्यात येतो की कारण तो आपला पहिला पगार असतो, पहिली कमाई असते. आणि जनरली होतं कसं आहे की जोपर्यंत आपण स्वतः काही कमाई करत नसतो किंवा आपला काही इन्कम नसतं तोपर्यंत आपण पॅरेंट्सकडून पॉकेट मनी घेत असतो आणि ते आपल्याला पॉकेट मनी देत असतात. आणि तो जो काही पॉकेट मनी असतो त्यामध्ये आपल्याला जे पण काही शक्य आहे ते आपण घेत असतो. पण बऱ्याच वेळेस असं होतं की काही गोष्टी ज्या आपल्याला हव्या असतात पण त्यासाठी आपल्याला पैसे मिळत नसतात. आणि मग त्यावेळेस कदाचित आपल्या मनात ही गोष्ट नेहमी राहत असते की जेव्हा मी स्वतः कमवायला सुरुवात करेल तेव्हा मी माझ्या पगारामध्ये, माझ्या कमाईमध्ये ती वस्तू घेईल. मग ते कदाचित एखादं एखादा ड्रेस असेल, एखादा शूज असेल, एखादा फोन असेल, एखादी गाडी असेल किंवा काही असेल, आपण काही ना काही मनामध्ये याबद्दल नक्कीच डिसिजन घेऊन ठेवलेला असतो. आणि जेव्हा आपला पहिला पगार होतो तेव्हा खरंच आपण ती गोष्ट किंवा ती वस्तू पहिले घेत असतो. आणि यामध्ये चुकीचं काही पण नाही, कारण तो पहिला आपला अनुभव असतो आणि पहिला पगार किंवा पहिली कमाई आपल्याला साजरी करायची असते. त्यामुळे तुम्हाला पहिला पगार झाल्यानंतर जे पण काही खर्च करायचे ते जनरली तुम्ही करत असता आणि त्याचा आनंद किंवा ते जे काही अनुभव ते तुम्ही घेत असतात. आता ही गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत लागू आहे, माझ्या स्वतःच्या बाबतीत पण तसं झालेलं आहे आणि मी ते स्वतः पण केलेलं आहे. पण मेन गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, होतं काय आहे की जेव्हा हा ट्रेंड सुरू होतो, जनरली आपण आजच्या हिशोबाने विचार केला तर आपलं ॲव्हरेज जे इन्कम स्टार्टचं जे एज आहे, आपण साधारण 28 ते 20 वर्ष जनरली पकडूया किंवा फार फार तर 23-24 पकडूया. एखादं एक्सेप्शन असेल की ज्याच्यामध्ये 10 वर्ष किंवा 15 वर्ष एखाद्याचं अर्निंग सुरू झालेलं असेल, पण जनरली आपण एक 22 ते 24 वर्ष हे जनरली अर्निंगचं एज म्हणू शकतोय किंवा आपण 20 वर्ष पकडू शकतो. तर मग आता 20व्या वर्षी जेव्हा आपण इन्कम करायला सुरुवात करतो, कमाई आपली सुरू होते, त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या मनात बरेचशा गोष्टी ठरवलेल्या असतात की ही वस्तू घेईल, ती वस्तू घेईल, आणि मग त्या त्या वस्तू आपण प्रत्येक महिन्याच्या पगारामध्ये किंवा आपल्या इन्कममध्ये ते घेत असतो. असं करत असताना हळूहळू टाइम पुढे सरकत जातो, पण टाइम पुढे सरकण्याबरोबरच आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा काही चेंजेस होत जातात. मग कदाचित आपलं 25-30 वर्ष ते असताना आपलं लग्न होतं, म्हणजे आपलं मॅरेज किंवा फॅमिली लाईफ सुरू होऊन जाते. त्याच्यानंतर मग कालांतराने कदाचित आपल्याला मुलं होतात, त्याच्यानंतर मग ते मुलं शाळेत जायला लागतात, कदाचित ते मुलं कॉलेजला जायला लागतात. तर या गोष्टी नंतर एवढ्या पटकन होत असतात की आपल्याला वेळ कधी जातो हे कळतच नाही. आणि मग जेव्हा वेळ असा फास्ट निघून जातो तेव्हा एक स्टेज अशी येते तिथे आपल्याला लक्षात येतं की अरे काही गोष्टी आपल्याला करायला पाहिजे होत्या त्या आपल्याकडून राहून गेल्या. जेव्हा आपला पहिला पगार झाला त्या पहिल्या वर्षी आपण ठरवलं होतं की आपण काही ना काही सेव्हिंग करणार किंवा काही ना काही गुंतवणूक करणार आणि चांगल्या प्रमाणामध्ये काहीतरी नियोजन करणार, असं आपण ठरवलेलं असतं. आणि वास्तविकमध्ये बऱ्याच वेळेस ते स्किप होऊन जातं आणि आपण पुढे सरकत जातो. आता नवीन वर्ष येणार आहे तर कदाचित बरेच जण काही नवीन वर्षाचं प्रण पण घेतात, रिझोल्युशन ठेवतात की मी एवढं इन्व्हेस्टमेंट करेल, एवढं बचत करेल किंवा ही गोष्ट करेल, ती गोष्ट करेल. पण वास्तविक बऱ्याच लोकांना ते प्रत्यक्षात करायला अडचण येते आणि ते साध्य होत नाही.
तर तुम्ही कोणत्याही एजमध्ये आज असले तरी, समजा तुम्ही 20व्या वर्षात असाल, तुम्ही 40व्या वर्षात असाल किंवा अगदीच तुम्ही 50व्या वर्षात जरी असले तरी सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही गोष्टी तुमच्याशी शेअर करतो त्या तुम्ही नक्कीच त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की कधी ना कधी, केव्हा ना केव्हा आपण सगळेच रिटायर्ड हे नक्कीच होणार असतो. आता काही लोकांचं असं असेल की ते त्यांचा स्वतःचा व्यवसाय असेल, फॅमिली बिझनेस असेल आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ते कदाचित जास्त एज पर्यंत ते काम करू शकतील, कारण त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, ते कुठे जॉब करत नाहीये, त्यामुळे त्यांना कोणी 60 वय झाल्यानंतर काढणार नाही, 58 वय झाल्यानंतर काढणार नाही, त्यामुळे कदाचित त्यांचं जे इन्कम आहे ते कदाचित चालू राहू शकेल, असं होऊ शकतंय. पण मेजर लोकांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ते शक्य नसतं. बऱ्याचपैकी बहुतेक आपल्या देशामध्ये जर मॅक्झिमम हे बघितलं लोकसंख्या, तर तिचा बहुतेक जो भाग आहे तो कदाचित कोणी शेती करतंय किंवा कोणी कुठे सर्व्हिस करतंय. गव्हर्नमेंटमध्ये काम करणारे खूप लिमिटेड लोक आहेत ज्यांना सुदैवानं पेन्शन किंवा या सगळ्या फॅसिलिटीचा फायदा मिळणार आहे आणि त्या लोकांचं कदाचित रिटायरमेंट हे जास्त चांगल्या रीतीने होऊ शकतं. पण अर्थात तिथे पण आपण हा विचार करायला पाहिजे की ते लोक सुद्धा 58-60 वर्षापर्यंत त्यांना कंपल्सरी काम करायला लागणार आहे ना, त्यानंतर ते रिटायर्ड होणार आहे. मग तो एक निगेटिव्ह पॉईंट त्यांच्या बाबतीत होऊ शकतोय. तसंच जे प्रायव्हेटमध्ये काम करतात, प्रायव्हेटमध्ये कदाचित त्यांना हे माहिती नाही की ते रिटायर्ड खरंच 60 वर्षापर्यंत त्यांना काम करता येणार आहे किंवा त्याच्या आधी ते काढले जातील किंवा 60 वर्षानंतर जरी ते रिटायर झाले तरी त्यांना जो लागणारा जो फंड आहे तो त्यांच्याकडे असणार आहे की नाही असणार आहे. या सर्व गोष्टींचा आपल्याला खूप महत्वाने विचार करणं जास्त गरजेचं आहे. पण आपण असा पण विचार करू शकतो, जसं तुम्ही कन्सेप्ट तुमच्यापैकी काही यंग लोक असतील किंवा तुम्ही जर ऐकलं असेल की रिटायरमेंट अर्लीची कन्सेप्ट गेल्या काही वर्षांमध्ये ऐकायला आपण ऐकतोय. तर ही जी रिटायरमेंट अर्लीची कन्सेप्ट मागे मेन कारण काय आहे की ट्रॅडिशनल जो एज आहे 60 वर्ष 58 वर्ष, त्या वर्षी आपण रिटायर्ड होऊ आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे करायचं ते आपण करू, असं काही गरजेचं नाही ना. हा काही रूल नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बिफोर टाइम पण रिटायर्ड होऊ शकता. फक्त तुम्हाला रिटायर्ड होण्यासाठी, रिटायर्ड झाल्यानंतर तुमचे स्वतःचे खर्च किंवा जे आवश्यक गोष्टी करण्यासाठी जो पैसा आहे तो तुमच्याकडे आला पाहिजे किंवा असला पाहिजे. तुम्ही जर 25 वर्षाचे असाल तर तुम्ही नक्कीच 45 वर्षी रिटायर्डचा विचार ठेवू शकता, 55 वर्षी रिटायर्डचा विचार ठेवू शकता. याच्या मागे मुख्य कारण एक तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे की जर तुमचं फिजिकल फिटनेस असेल तरच तुमच्याकडे जो काही पैसा आहे तो तुम्ही पुढे जाऊन चांगल्या रीतीने वापरू शकता, त्याचा उपभोग घेऊ शकता. मग त्यासाठी तुम्ही जनरली आपण बघतो ना की वय जसं वाढतं तसं आपली बॉडीची कॅपॅसिटी किंवा क्षमता हळूहळू कमी होत जाते, काही लिमिटेशन डेव्हलप होत जातात. मग अशी परिस्थिती येण्याऐवजी तुम्ही जर जेव्हा तुम्ही खरंच फिट असाल तेव्हाच तुम्ही रिटायर्ड झाले तर तुम्हाला कुठे फिरायला जायचं, तुम्हाला वर्ल्ड टूर करायची आहे, तुम्हाला तुमचं जे काही पॅशन आहे त्याच्यामध्ये काम करायचं आहे, काही हॉबीज असेल त्याच्या संबंधात काम करायचं आहे, काही अजून वेगळा काही तुमच्या मनामध्ये विचार आहे, काही प्रोजेक्ट तुम्हाला करायचे, ते तुम्ही जास्त चांगल्या रीतीने करू शकता, कारण तुम्ही तेव्हा फिजिकली फिट असाल, कॅपेबल असाल जास्त, आणि कदाचित त्याच्यात तुम्हाला रिझल्ट पण तुम्हाला अपेक्षेप्रमाणे मिळू शकतात. त्यामुळे रिटायरमेंट जे आपण इथे डिस्कस करतोय तर याच्यात एक गोष्ट तुमच्या डोक्यातून तुम्हाला काढायला लागेल की रिटायरमेंट म्हणजे 60 वय झालं, 58 वय झालं तेव्हा मी रिटायर्ड होईल असं न ठेवता, जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला खरंच तसं करायचं असेल तर तुम्ही बिफोर टाइम पण रिटायर्ड व्हायला काही हरकत नाहीये. फक्त त्याच्यासाठी गरजेचं काय तर त्याच्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग करायला पाहिजे. आता हा जो व्हिडिओ आहे ज्याचा मेन टॉपिक आहे की 25 पट रिटायरमेंटचं fund, rule of 25 times retirement fund, हा जो रूल आहे हा नक्की काय आहे ते आपण बघूया. तर याच्यामध्ये हा रूल असं सांगतोय की समजा आज तुमचं वर्षाचा खर्च समजा 2 लाख रुपये आहे, तर तुमच्याकडे त्याच्या 25 पट जेव्हा पैसे जमा होतील, म्हणजे आजच्या हिशोबाने विचार केला समजा 50 लाख रुपये, तेव्हा तुम्ही कदाचित रिटायर्ड व्हायला तयार असाल, कारण तुम्हाला जो लागणारा जो खर्च आहे कदाचित हा जो काही 50 लाखाचा फंड आहे हा तुम्हाला देऊ शकतोय. अर्थात याच्यामध्ये आपण इन्फ्लेशन किंवा महागाईप्रमाणे जो इफेक्ट येतो ओव्हरऑल आपल्या जे नेट फंड तयार होणार, शेवटचा फंड बनणार त्याच्यावरती, तो इथे कन्सिडर केलेला नाही, सध्या आपण तो बाजूला ठेवलाय. तर जनरली विचार केला तर तुमचा जो वर्षाचा जो काही खर्च आहे त्याच्या 25 पट पैसे तुम्हाला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे ते असतील किंवा जेव्हा तुमच्याकडे ते होतील तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या रिटायरमेंटचा विचार नक्कीच करू शकताय. आता तुम्ही म्हणाल की हा रूल तर कळाला, पण हा रूल करताना हा ऍक्च्युली हे अचीव्ह कसं करायचं किंवा हे पूर्ण कसं करायचं, तर त्याच्यासाठी काही स्टेप्स आपण बघू शकतो किंवा काही स्टेप्स तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. त्या स्टेप्स कोणत्या ते आपण पुढे बघूया. सर्वात महत्वाची आणि पहिली स्टेप जी आहे, जी तुम्ही वाचली असेल, ऐकली असेल, ती म्हणजे सुरुवात. सुरुवात ही खूप महत्वाची वस्तू आहे आणि त्यातल्या त्यात लवकर सुरुवात ही खूप जास्त चांगली नक्कीच असणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर आमचं आत्ता वय कमी आहे किंवा आमचं सॅलरी कमी आहे किंवा आत्ता आमची सॅलरी जरी असली तरी सुद्धा आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट किंवा काही पैसा बाजूला काढायला काहीच पैसे उरत नाही, मग आम्ही कसं काय सुरुवात करणार? तर याचं सोपं उत्तर असं आहे की समजा तुमचे 25,000 रुपये आता कमाई आहे, इन्कम आहे, तर या 25,000 मधले भले तुमचे सगळे पैसे खर्च होत असतील तरी कमीत कमी तुम्ही महिन्याला 500 ते 1000 रुपये जरी साईडला काढू शकले तरी सुद्धा त्या अमाऊंटनी तुम्ही सुरुवात करू शकताय. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमचं वय काही असो आणि तुम्ही कोणत्याही एज ग्रुपमध्ये जरी असली तरी शेवटी कधी ना कधी तर तुम्ही रिटायर्ड व्हाल. त्यामुळे त्याच्यासाठी काही ना काही तर तरतूद किंवा प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. लेट जरी तरी सुद्धा तुम्ही आज सुरुवात करायला पाहिजे, कारण आज नाही केली तर परत 10 वर्षांनी 5 वर्षांनी तुम्हाला वाटेल की तेव्हा तरी कमीत कमी मी केली असती तर बरं झालं, तर असं नको व्हायला. आणि त्यासाठी असं पण नाही ना की तुमच्याकडे खूप जास्त मोठी रक्कम पाहिजे. तुम्ही अगदी सुरुवात छोट्याने करू शकता, 500-1000 रुपयांनी, नंतर ते हळूहळू वाढवत जाऊ शकता. याच्यात दुसरं जे महत्वाचं स्टेप म्हणता येईल की काय म्हणतात त्याला, सिप मोर गेट मोर. म्हणजे काय, तर जितकं तुम्ही जास्त पेराल तेवढं उगवणार आहे. एक तर तुम्ही जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढं चांगलं आहे. दुसरी गोष्ट, जितकं जास्त पेराल तेवढं चांगलं आहे. कारण शेवटी याचा अर्थ काय होतोय तर जसं आपण म्हणतो ना की समजा तुमचं दुकान असेल किंवा तुम्ही व्यापारी असाल किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल आणि आज तुमच्याकडे एक दुकान असेल, तर समजा आपण विचार करा की तुमचं एक दुकानाहून समजा 2 दुकानं झाले तर तुमच्या इन्कम मध्ये वाढ नाही होणार का? तर कदाचित मॅक्झिमम केसेसमध्ये ठीक आहे, आपण जनरल यांनी विचार करू तर जसजसे आपले लोकेशन्स वाढतात किंवा दुकानं वाढतात तस तसं आपलं इन्कम हे वाढणं स्वाभाविक आहे. भले खर्च का वाढेना, पण जनरली आपली ओव्हरऑल इन्कमची जी कॅपॅसिटी ती नक्कीच वाढत असते. त्यामुळे सेम पद्धतीने तुम्ही जर जास्त गुंतवणूक केली तर तुम्हाला मिळणारं जे काही परफॉर्मन्स आहे किंवा जे ऍप्रिसिएशन आहे किंवा रिटर्न आहे ते पण त्या पद्धतीनेच असणार आहे. त्यामुळे सिप मोर गेट मोर हे प्रिन्सिपल किंवा स्टेप नंबर 2 तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. नंबर 3, सिलेक्शन. सिलेक्शनचा अर्थ काय? तर सिलेक्शनचा अर्थ असा आहे की जसं आपण म्हणतो ना की आपल्याला जो आजार झालेला असेल आपल्याला त्या पद्धतीने औषध घेणं गरजेचं असतं. एक कॉमन गोळी आपल्या सर्व आजारांसाठी ती कदाचित फायद्याची नक्कीच ठरणार नाही. त्यामुळे आपलं जे पण काही उद्देश आहे त्या उद्देशाला अनुसरून आपलं जे काही प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलला अनुसरून आपली जी काही गरज आहे त्या गरजेला अनुसरून आपल्याला तशी स्कीम निवडणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने आपल्याला डायव्हर्सिफिकेशन ठेवणं गरजेचं आहे. आणि डायव्हर्सिफिकेशनचा जो महत्वाचा भाग आहे तो असा आहे की तुमचं वय आज समजा 25 वर्ष आहे आणि तुम्हाला रिटायर्ड व्हायचं आहे 50व्या वर्षी, तर टोटल 25 वर्षाचा हा पिरियड आहे. हा 25 वर्षाचा पिरियड खूप मोठा आहे.
आता तुम्ही 25व्या वर्षापासून 50व्या वर्षापर्यंत पोहोचाल तोपर्यंत असे बरेचसे छोटे मोठे आर्थिक उद्दिष्ट तुम्हाला पूर्ण करायला लागणार आहे आणि ते आर्थिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी पण काही ना काही एक्स्ट्रा तजवीज करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा स्कीम निवडाल तेव्हा तुमचं स्कीमचं डायव्हर्सिफिकेशन त्या प्रमाणात आणि त्या पद्धतीने पाहिजे, जेणेकरून तुमचा हा जो काही महत्वाचा जो उद्देश आहे की एक चांगला आणि पुरेसा रिटायरमेंटसाठी फंड निर्माण करणं हा योग्य रीतीने साध्य होतो. तर हे महत्वाचे 3 स्टेप तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता जसं आपण बघितलं, आपण प्रत्यक्ष बघूया की समजा तुम्ही 1000 रुपयाची SIP सुरू केली आहे, 25 वर्षासाठी तुम्ही ती करणार आहेत आणि 15% जर आपल्याला ॲव्हरेज रिटर्न मिळाला तर ती जी काही SIP आहे ती आपल्यासाठी किती फंड तयार करू शकते, तर ती आपल्यासाठी साधारण 27 लाख रुपये तयार करू शकते. आता जसं आपण बोललो की जर तुमच्याकडे जास्त वेळ तुम्हाला SIP साठी देता आला किंवा तुम्ही लवकर सुरुवात केली तर समजा आपला जो हा गुंतवणुकीचा कालावधी हा 25 वर्षाच्या ऐवजी समजा 30 वर्ष झाला तर काय फरक पडतोय, तर तो फरक बघा, कालावधी 30 वर्ष म्हणजे 5 वर्षांनी वाढल्यानंतर आपली जी रक्कम आहे किंवा टोटल फंडची जी साईज आहे ती जवळपास 56 लाख रुपये होते. हेच आपण 25 वर्ष केली तर ती जी साईज आहे ती जवळपास 27 म्हणजे जवळपास अर्धीच होणार आहे. तर एवढा मोठा फरक पडतो फक्त तुम्ही 5 वर्ष अजून वाढवले तर. म्हणून तुम्ही लवकर सुरुवात करणं किती गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आहे. यासोबतच जसं दुसरं आपण बघितलं की दुसरं जो पॉईंट होता की दुसऱ्यामध्ये सिप मोर आणि गेट मोर, याचा अर्थ काय की समजा मी 1000 रुपये SIP करतोय आणि 25 वर्षासाठी ठेवतोय, 15% जर मला ॲव्हरेज रिटर्न मिळालं तर त्या केसमध्ये माझे 27 लाख रुपये बनत आहेत. तेच जर का मी 1000च्या ऐवजी समजा मी 5000 रुपये जर करता आले मला सुरुवातीला तर काय फरक पडतोय, तर ती जी रक्कम आहे ती जवळपास 1.5 करोडच्या आसपास होते. म्हणजे मी अमाऊंट 4 पट वाढवली त्या पद्धतीने माझं जे टोटल फंड साईज आहे ती पण त्या पद्धतीने वाढते. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आधीच्या केसमध्ये जे माझी संपत्ती जी वाढ झाली आहे तिच्यामध्ये जवळपास 1 करोड 22 लाख रुपये आधीच्या कंपॅरिझन मध्ये आता या एक्झाम्पल मध्ये तुमची संपत्ती किती वाढली तर जवळपास 1.25 करोडनी वाढलेली. आणि हे जर का मी 1000 रुपयाची SIP ठेवली असती तर माझी संपत्ती कितीने वाढली असती, तर ती 24 लाखांनी वाढली असती. म्हणजे जेवढे पटीने आपण आपली गुंतवणूक वाढवतो तेवढ्याच पटीने आपल्याला ओव्हरऑल आपलं जी फायनलची जी फंड व्हॅल्यू आहे किंवा शेवटची जी मिळणारी जी बनणारी जी फंड साईज आहे ती तशी बनू शकते. त्यामुळे तुम्हाला हे दोन महत्वाच्या गोष्टी किंवा महत्वाच्या दोन स्टेप्स लक्षात ठेवायच्या आहे.
तर मित्रांनो, पाहिलं आपण किती महत्वाची गोष्ट आहे आणि हा जो रिटायरमेंटसाठी जो रूल आहे 25 टाइम्स मल्टिपलचा, हा किती महत्वाचा आहे आणि तो कशा पद्धतीने तुम्ही साध्य करू शकता आणि त्याच्यामधले स्टेप्स कोणते हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. एक गोष्ट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायला लागेल की काळ खूप फास्ट पळतोय आणि काळ हा आपल्या दोन पावलं नेहमीच पुढे असतो. तर आपण प्रयत्न केला पाहिजे की आपण काळासोबतच कमीत कमी कसे चालू, नाही काही तर ऍटलिस्ट चला आपण काळाच्या पुढे नाही जाऊ शकलो तर कमीत कमी काळासोबत कसं चालता येईल हे आपल्याला बघणं तेवढंच महत्वाचं आहे. तर मित्रांनो, हा खूप महत्वाचा पॉईंट आहे आणि जर तुम्ही यंग असाल आणि तुम्ही नुकतेच जॉबला लागलेले असाल तर जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं की ही जी काही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली आहे किंवा सांगितली आहे, ही जेव्हा मी त्या एजमध्ये होतो तेव्हा मला कोणी कदाचित ते मार्गदर्शन दिलं नाही आणि तुम्हाला एक चांगली संधी आहे. तुम्हाला महत्वाची गोष्ट आहे की तुम्हाला ते मार्गदर्शन मिळतंय वेळेवरती, तर तुम्ही या संधीचा फायदा नक्कीच घ्यायला पाहिजे आणि लवकर लवकर तुम्ही योग्य ते नियोजन करायला पाहिजे. आता याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की यासाठी तुम्ही प्रॉपर गायडन्स घेणं गरजेचं आहे, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला योग्य वेळी सुरुवात झाली पाहिजे, योग्य प्रमाणात झाली पाहिजे आणि योग्य ठिकाणी झाली पाहिजे. या तिन्ही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. जर तुमचा स्वतःचा अभ्यास तेवढा असेल तर तुम्ही स्वतः काही गोष्टी करू शकता, पण माझं वैयक्तिक मत असंच राहील की तुम्ही जे अनुभवी आहेत त्या तज्ञांचा तुम्ही सल्ला घ्यायला पाहिजे, त्यांची मदत घ्यायला पाहिजे आणि त्यांचा हात धरून तुम्ही पुढे जायला पाहिजे. कारण शेवटी काय, तुम्ही 20, 25, 50 वर्षाचं प्लॅनिंग करणार आहे, त्यामुळे एक आणि दोन वर्षासाठी तुम्ही कदाचित स्वतः करून घ्याल, पण नंतर तुम्हाला असं वाटेल की अरे मला जमत नाही, किंवा तुम्हाला लक्षात येईल की माझ्याकडून या चुका झाल्या, त्या चुका झाल्या. तर ह्या ज्या काही चुका आहेत या तुम्हाला टाळायच्या असतील आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊन ते करण्यापेक्षा ज्यांना अनुभव आहे त्यांच्याकडून तुम्ही केलं तर कदाचित ते नक्कीच चांगलं असणार. त्यामध्ये तुम्ही काही पैसे वाचवण्याचा प्रयत्न न केलेलं कधी पण चांगलं, कारण शेवटी तुम्ही पैसे वाचवण्यासाठी नाही तर तुम्ही पैसा बनवण्यासाठी गुंतवणूक करणार आहे किंवा बचत करणार. त्यामुळे हा पॉईंट तुम्हाला खूप महत्वाचा आहे आणि तो तुम्ही लक्षात घेणं जरुरी आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं या व्हिडिओमध्ये की कशा रीतीने आपल्या रिटायरमेंटसाठी किंवा तुमच्या रिटायरमेंटसाठी तुम्ही चांगल्या रीतीने प्लॅनिंग करू शकताय. या व्हिडिओ संदर्भात तुमचे काही फीडबॅक किंवा काही कॉमेंट असतील तर जरूर तुम्ही शेअर करा. यासोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करून ठेवा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन काही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही तो व्हिडिओ वेळेत बघू शकाल. तर याबरोबर आजच्या या नवीन SIP ज्ञान सिरीज मध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुन्हा एका नवीन ज्ञान सोबत. तोपर्यंत जय हिंद.